पाली या ठिकाणी जर बघाल तर आपला नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे. महाराष्ट्रातलं अष्टविनायकाचं तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या पालीमध्ये भविष्याच्या काळामध्ये विकासाची दालनं कशी खुली होतील?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आता पराग मेहता हे नगराध्यक्ष झालेले आहेत, सोबत राष्ट्रवादीची सगळी मंडळी आहेत, आरिफ सारखा सहकारी आहे, अजून आमचा ठोंबरे आहे, सावंत आहे, ही सगळी मंडळी आणि याच्याही पेक्षा अधिक अनुभवी असलेले मार्गदर्शक त्यांच्या पाठी मार्गदर्शन करण्याकरता आहेत. अपेक्षा अशी आहे की त्यांना या ठिकाणी जे ते लोकप्रतिनिधित्वाचा काळ जो भूषवणार आहेत त्याच्यामध्ये पालीच्या काही मूलभूत समस्यांना त्यांनी हात घालावा अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये अनेक समस्या आहेत, त्यातली माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा त्यांनी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी हातामध्ये घ्यावा. मी आहे, मी खासदार म्हणून आहे, माननीय तटकरे साहेब या ठिकाणी आहेत, महायुतीचं, भारतीय जनता पक्षाचं, राष्ट्रवादीचं आणि शिवसेनेचं सरकार केंद्रात आणि राज्यामध्ये आहे, त्याचा पुरेपूर फायदा माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाचा, माननीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाचा, माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा आणि त्यांच्या विजनचा पूर्ण फायदा या नगरपंचायतीच्या सर्वसामान्यांना मिळावा अशा पद्धतीची कामं यांनी करणं या ठिकाणी अपेक्षा आहे आणि ते त्या पद्धतीनं निश्चितपणाने कामं करतील अशी मला खात्री आहे.
रायगडमध्ये दोन खासदार आहेत, आपण देखील खासदार आहात आणि रायगडमध्ये तशाच पद्धतीनं विकासाला चालना मिळेल या अपेक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर दोन मंत्री देखील आहेत.
हां,
मात्र पालकमंत्र्यांचा जो प्रश्न आहे तो अद्याप या ठिकाणी सुटत नाही आहे, काय सांगाल?
नाही, पालकमंत्र्याच्या प्रश्नाबाबत मला अनेक पत्रकारांनी विचारलं आणि अनेकांना जे उत्तर दिलं तेच मी तुम्हाला <laughs> या ठिकाणी देतो. हा प्रश्न माझा नाही, हा प्रश्न ज्यांना विचारायचा आहे त्यांना विचारा आणि आपल्या काय म्हणतात त्याला कुतूहलाचं या ठिकाणी शमन करून.
राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल यांच्यामध्ये तिढा सुटत नसेल तर मागे रवींद्र पाटील म्हणाले होते आमदार की भाजपला ही संधी मिळावी, कसं बघता याकडे?
नाही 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 रवी पाटील साहेब जे बोलले हे भाजपचे ते या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे त्यांची बा या ठिकाणी बोलतानाची भावना एवढीच होती की असं जर असेल तर आम्ही सुद्धा चांगलं काम करू शकतो अशी रवी पाटील साहेबांची भावना होती.
खासदार म्हणून भविष्यात रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी आपण केंद्रामध्ये, सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून कोणकोणती संकल्पित विकास कामं मोठी करण्याचे आपले धोरण आहे?
ज्या व्यक्तिगत कामांची आवश्यकता या भारतीय जनतेला आहे आणि म्हणून अनेक नाना विविध योजना व्यक्तिगत लाभाच्या आणि सामूहिक लाभाच्या ज्या माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारनं या ठिकाणी आणलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व योजना या मतदारसंघामध्ये उपयोगात आणाव्यात अशी आमची मा इच्छा आहे.